तुम्हाला Sugar आहे आणि ह्या गोळ्या खाल्ल्याने ना किंवा ही पावडर खाल्ल्याने तुमचं Sugar कमी होईल बरं, असं जर कोणी सांगत असेल तर प्लीज असं काही करू नका. Because as a pharmacist मी तुम्हाला सांगते की madhumardan, jambhsava ह्या गोष्टी आहेत ना, हे तुमच्या शुगरला कंट्रोल करतात. बट तुम्ही त्याला घेऊन बाकीच्या तुमच्या शुगरच्या रेग्युलर गोळ्या बंद करणं प्लीज अवॉइड करा. ज्यांना diabetes आहे, ज्यांना BP sugar आहे, ह्यांनी गोळ्या कंटिन्यू ठेवाव्याच लागतात. तुमची पॉवर कमी होईल. जसं की आता तुमची 10 mgची गोळी असेल किंवा शुगरमध्ये 500 mgची गोळी असेल तर ती 250वरती येऊ शकते. 10 mgची गोळी 5 mgवरती येऊ शकते BP पेशंटसाठी. तर तुम्ही लोकांनी गोळ्या बंद करू नका. गोळ्या सोबत ठेवून तुम्ही त्यासोबत ayurvedic गोष्टी जसं की जंबसवाचा लिक्विड तुम्ही पिऊ शकता. जर कसं प्यायचं, काय प्यायचं ते वाटलं तर तुम्हाला ज्यांना हवं असेल त्यांना मी तेही सांगेन. किंवा तुम्ही madhumardanचं पावडर फॉर्ममध्ये मिळतं, ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. ह्या दोन्ही गोष्टी आयुर्वेदिकमध्ये येतात, ते तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी, म्हणजे तुमचं Sugar लेवल पुन्हा वाढू नये. गोळ्यांनी कधी कधी वाढलं जातं सुद्धा किंवा गोळी एखाद्या वेळेस स्किप होते. सो ह्या गोष्टी तुम्हाला त्याला सपोर्टिंग म्हणून आहे. आणि अजून जर तुम्हाला घरामधले काही उपाय करायचे असेल तर तुम्हाला मी सांगते, जसं की मेथीदाणे खाऊ शकता. भिजवलेले मेथीदाणे तुम्ही खावा, त्याच्याने तुमची आफ्टर म्हणजे जेवणानंतरची जी Sugar असते ती तुमची कंट्रोलमध्ये येऊ शकते आणि तुमचं इन्सुलिन लेअरला कंट्रोल ठेवेल. त्यानंतर जर तुम्ही कारल्याचा ज्यूस पिला तर किंवा कारलं भाजीमध्ये वगैरे खाल्लात ना, तर त्याच्याने तुमची बिफोरवाली जी Sugar असते ती तुमची कंट्रोलमध्ये येऊ शकते आणि इन्सुलिन लेवलला ते कंट्रोल करतं. त्यानंतर तुम्ही जर आवळा खालात, आवळा हे लाँग टर्मसाठी तुमचं Sugar control करतं, हे खूप चांगल्या पद्धतीचं आहे. जर तुम्हाला आवळा आवडत असेल तर खूप छान आवळ्याचा ज्यूस प्या, आवळ्याची चटणी करून खावा, काही म्हणजे आवळा तुमच्या जेवणामध्ये रेग्युलर बेसिसमध्ये आलं तर ते खूपच चांगल्या पद्धतीने तुम्हाला उपयुक्त ठरू शकतो. त्यानंतर तुम्ही जर तुम्हाला दालचिनीची टेस्ट आवडत असेल तर तुम्ही दालचिनीसुद्धा थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही यूज करू शकता. ते सुद्धा तुमचं आफ्टर Sugar जी आहे म्हणजे जेवणानंतर जी Sugar आहे ती सुद्धा तुम्ही तुमची कंट्रोलमध्ये आणू शकते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही त्याचा वापर करून तुमची Sugar लेवल कंट्रोल करू शकता. बट गोळ्या बंद करू नका कोणाचंही ऐकून, नाहीतर तुम्हाला Sugar अचानकच खूप जास्त प्रमाणात वाढू शकते. शुगरला कंट्रोल करण्यासाठी या गोष्टी खावा, खरंच Sugar लेवल कंट्रोलमध्ये येते. तुम्हाला चक्कर येणं या सगळ्या गोष्टीसुद्धा अवॉइड होतील. सो जेवणामध्ये जर तुम्हाला काही बदल करायचे असतील तर जेवणामध्ये जेवताना थोडीशी स्टार्टिंग फेजमध्ये भाजी खायला सुरू करा, त्याच्यानंतर भाकरी खावा. आणि जर तुम्ही भात खात असाल, पांढरा भात खात असाल तर तुम्ही त्यासोबत Sugar अवॉइड करा, भात आणि Sugar खाऊ नका. थोडंसं जेवल्यानंतर चालणं म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाला चालणं हे थोडंसं प्रिफर करा, म्हणजे एक 10 ते 15 मिनिटं चालायला सुरू करा. सो त्याच्याने खरं तुमची Sugar लेवल कंट्रोलमध्ये येईल, वाढणार नाही आणि तुमच्या गोळ्या ज्या आहेत त्याच चालू राहतील, त्याची लेवल वाढणार नाही. सो अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो चला बाय.